देवेंद्र फडणवीस सरकारमधून बाहेर पडणार आणि संघटनेचं काम करणार अशी इच्छा व्यक्त केल्यानंतर भाजपचे सर्व नेते सागर बंगल्यावर पोहोचलेले आहेत. सागर बंगला हा फडणवीसांचा शासकीय निवासस्थान आहे. सर्वच भाजपच्या नेत्यांकडून त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. भाजपचे नेते सागर बंगल्यावर पोहोचलेले आहेत. हालचालींना वेग आलेला आहे. सरकारमधून मोकळं करण्याची फडणवीसांनी मागणी केली आणि त्यानंतर लगेचच सागर बंगल्यावर हालचालींना वेग आला. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विशाल सवणे. विशाल, नेमकं काय?
देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेत भाजपला जो काही सेटबॅक बसलेला आहे राज्यामध्ये त्याची संपूर्ण जबाबदारी स्वीकारली आणि मी सरकारमधून बाहेर पडतो आणि संघटनेचं काम करतो अशी इच्छा त्यांनी पक्षाकडे व्यक्त केली. त्यानंतर संपूर्ण भाजप जे आहे, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये राज्यातल्या त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न जे आहेत ते सुरू झाले आहे. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, कोणत्याही प्रश्नाला त्यांनी उत्तर दिलेलं नाही आणि त्यानंतर ते थेट निघाले ते त्यांच्या सागर बंगल्याकडे. त्यानंतर त्यांच्या पाठोपाठ त्या चंद्रशेखर बावनकुळे असतील, प्रवीण दरेकर, चित्रा वाघ, प्रसाद लाड, त्याचबरोबर अशोक चव्हाण हे सर्व, राधाकृष्ण विखे पाटील हे सर्व नेते जे आहेत ते सध्या सागर बंगल्यावरती पोहोचलेले आहेत आणि फडणवीस यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न जे आहेत ते सुरू आहेत.
हा
आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे चंद्रकांत बावनकुळे यांनी देखील काही वेळापूर्वीच पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही त्यांच्याकडे विनंती करत आहोत की त्यांनी सरकारमध्ये राहून संघटनेचं काम करावं अशी मत व्यक्त केली आहे.
अगदी ते विनंती मान्य करतील असं बावनकुळेंनी म्हटलेलं होतं. विशाल, आता कोणकोणते नेते तिथे सागर बंगल्यावर आलेत?
महत्वाचे जे नेते आहेत राज्यातले, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील, त्याचबरोबर प्रवीण दरेकर आहेत, प्रसाद लाड, चित्रा वाघ, राधाकृष्ण विखे पाटील, श्रीकांत भारतीय, तसंच अशोक चव्हाण हे सगळे जे भाजपचे जे नेते आहेत, दिग्गज नेते, हे सध्या सागर बंगला या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मनधरणीचे जे आहेत ते प्रयत्न सुरू झाल्याचं आता दिसून येते. आता देवेंद्र फडणवीस नेमकी काय भूमिका घेतात, त्यांच्या या सर्व नेत्यांच्या मनधरणीला यश येतंय का, देवेंद्र फडणवीस आपला निर्णय मागे घेतात का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चित. धन्यवाद विशाल ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, सागर बंगल्यावर हालचालींना वेग आलेला आहे. फडणवीसांच्या मागणीनंतर सागर बंगल्यावर सगळे भाजपचे नेते जे आहेत ते फडणवीसांच्या मनधरणीसाठी पोहोचलेले आहेत. निवडणुकीतील पराभव ही सामूहिक जबाबदारी असल्याचं शिंदेंनी जरी म्हटलेलं असलं तरी देखील आपण जर पाहिलं तर सागर बंगल्यावर आता हालचालींना वेग आलेला आहे.